राहुरी तालुक्यातील ताहाराबाद येथील संत कवी महिपती महाराज दिंडी सोहळ्याचं नगरमध्ये चौपाटी कारंजा मित्रमंडळाच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी वारकऱ्यांसह नगरकर भाविकांनी भजन कीर्तन गात विठू नामाचा जयघोष केला. राहुरी तालुक्यातील ताहाराबाद येथील संत कवी महिपती महाराज दिंडीचं शुक्रवारी सायंकाळी नगरमध्ये भव्य स्वागत करण्यात आलं. चौपाटी कारंजा मित्रमंडळाच्या वतीनं सालाबादप्रमाणे दिंडीचं स्वागत करण्यात आलं. यावेळी वारकऱ्यांनी विठुनामाचा जयघोष करीत रिंगण सोहळा सादर केला. चाळीस वर्षांची परंपरा असलेल्या महिपती महाराजांचा दिंडी सोहळा भाविकांचं प्रमुख श्रद्धास्थान आहे.
घ्या इकडे घ्या, चला गीताबाई पुढे चला, थोडा पुढे घ्या, ते पुढचे बाजूला व्हा जरा पुढचे.
संतांचं चरित्र घराघरापर्यंत आणि माणसापर्यंत पोहोचवण्या पोहोचवण्याकरता कविबद्ध म्हणजे ओवीबद्ध आणि कवी हा सन्मान मिळवणारे संत महिपती महाराज आहे. त्यांचा हा पायी दिंडी सोहळा गेली दोनशे नव्वद वर्षापासून आज तगायत चालू आहे. आणि पंढरी क्षेत्राकडे जात असताना नगरमध्ये आल्यानंतर चौपटी कारंजा मित्रमंडळ गेले सत्तेचाळीस ते पन्नास वर्ष पूर्ण होत आले, तेव्हापासून हे मित्रमंडळ त्यांचे अध्यक्ष सर्व कार्यकर्ते या परिसरातले असणारे दाते मोठ्या उत्साहाने भव्य आणि दिव्य असं स्वागत करीत असतात. संत महिपती महाराज पायी दिंडी सोहळ्याचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. हा सोहळा नुसता दर्शनाला जात नाही दिंडी म्हणून, तर पांडुरंगाच्या असणाऱ्या गोपालकाल्याकरता जो ताराबादला जो उत्सव होतो देवाला परत आणण्याकरता मूळ लावण्याकरता जात असतो. म्हणून फार मोठी परंपरा लाभलेला आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत पांडुरंगाला आपल्या घरी आणण्याकरता संत महिपती महाराजांनी जी भक्ती केलेली आहे त्या भक्तीची परंपरा आज जिल्ह्यातून नव्हे जिल्ह्याच्या बाहेरून अकराशे वारकरी आज सामील झालेले आहेत आणि भगवंताचं नाव घेत, विठ्ठलाचं नाव घेत, संतांचं चरित्र भजन गात आनंदाने आज नगरमध्ये येऊन पोहोचलेला आहे. आणि उद्या सकाळी श्री क्षेत्र पंढरपूर क्षेत्रासाठी प्रस्थान होणार आहे.
हरे
संत समागमे सर्व भावे
सर्व कामी करीन सांगता,
सर्व कामे करीन सांगता, सर्व कामे करीन सांगता.
साठविला राहे हृदय संपुष्टी. म्हणा सगळे, म्हणा म्हणा.
राहे हृदये संपुट,
हा साठविला राहे हृदय संपुष्टे,
साठविला राहे हृदये संपुट.
बाहेर धाकुटी मूर्ती उभा,
बाहेर लाखोटे मूर्ती गोडे, बाहेर लाखोटे मूर्ती गोडे.
मागण्याची वास पाहे मुखाकडे,
मागण्याचे आज पाये मुखाकडे,
मागण्याची आस पाहे मुखाकडे,
मागण्याचे आज पाये मुखाकडे.
चिंतिल्या रोकडे मनोरथ.
चिंतल रोकडे मनोरथ चिंत.
चौपाटी कारंजा मित्र मंडळातर्फे दरवर्षी दिंडीतील वारकऱ्यांचं स्वागत करून महाप्रसादाची व्यवस्था करण्यात येते. याबाबत मंडळाचे अध्यक्ष अमोल भंडारे यांनी माहिती दिली.
चौपाटी कारंजा मित्र मंडळी दरवर्षी दिंडी उत्सव आपला साजरा करतो. त्याप्रमाणे आपला पंचेचाळीस वर्ष पूर्ण होत आहे ह्यावेळेस आपल्याला, आणि आपण यावेळेस वारकरी लोकांना आरोग्याची सेवा करत मोफत देत आहे. परत त्यांना बीजारोपण करत आहे, बीज आपण वाटप करत आहे. परत इथं सिनारे महाराजांचं कीर्तन होणार आहे. तसेच पाच हजार लोकांचा इथं स्वयंपाक आपल्या इथं असतो. महाप्रसादाचा लाभ इथं बरेच भाविक आपल्या बरेच सध्या घेतात. आणि तसंच दिंडी झाल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी स्वच्छता मोहीम राबवत असतो. आपले सर्व कार्यकर्ते स्वतः कचरा उचलून कोणी त्रास न होऊन देता सर्व ते पालिकेची गाडी बोलून त्यात कचरा लावून विल्हेवाट करून टाकतात. परत तसेच गणपतीला आपले विविध कार्यक्रम असतात. त्यामध्ये आपण दिवाळीला माऊ माऊली प्रतिष्ठान म्हणून तिथं आपण भाऊबीज केली. त्या सर्व कार्यकर्ते आपले एकजुटीने काम करतात आणि सर्व पोरे एकत्र येऊन आपली इथं मदत करतात. त्यामुळे आमचा उत्साह चांगला पार पडलं पडत जातो असं.
आज या दिंडी सोहळ्याचं प्रस्थान नगर शहरामध्ये चौपाटी कारंजामध्ये दरवर्षीप्रमाणे होतं. महिपती महाराज हे नुसतं नगर जिल्ह्यापुरतं नाही तर महाराष्ट्रात एक आराध्य दैवत. त्या भागातल्या लोकांनी ही दिंडी सोहळा कित्येक वर्षापासून चालत आलाय आणि त्या त्यामध्ये चौपाटी कारंजाचे लोक त्यांना नेहमी सहकार्य करतात. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि या भागातले शिरी, चिकलठाण, राहुरी तालुक्यातली जी मंडळी आहेत त्यांचे आमचे कौटुंबिक संबंध निर्माण झाले, ते महाराज आहेत, त्यांनी ताहराबादची ही मंडळी, ही सगळी मंडळी आपल्या स्वतःचा प्रपंच करत असताना समाजाचा प्रपंच करतात, समाजाला आध्यात्मिक ज्ञानाकडे वळवतात. मी त्यांचाही मनापासून अभिनंदन करतो. आणि तुमची दिंडी भविष्य पंढरपुरात जाताना आमचाही विठ्ठल निरोप घेऊन जा, आमच्या सगळ्या माता बहिणीला चांगला पाऊस पडून सुखाचे दिवस येऊ दे, एवढे या निमित्ताने मी परमेश्वर.
कार्यक्रमासाठी देवीदास रोहकले, महेश कुलकर्णी, सुचित भळगट, राहुल वरखेडकर, महेंद्र तापकिरे, विवेक भिडे, अक्रम पठाण, कैलास गहिले, राजू बिडकर, ओंकार जोशी आदींनी परिश्रम घेतले. महिपती महाराज दिंडीतील पालखी दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.